जेथे रुग्णाचे प्राण वाचवले जाते तेथेच डॉक्टरला व कंपाऊंडरला बेदम मारहाण करत शिवीगाळ करून हातात असलेल्या पिस्तॉलने जीवे ठार मारण्याची धमकी देऊन उपजिल्हा रुग्णालयाची तोडफोड करण्यात आली असल्याची धक्कादायक घटना तुळजापूरमध्ये घडली आहे. याबाबत प्राप्त झालेल्या माहितीनुसार उपजिल्हा रुग्णालय तुळजापूर येथे दिनांक 25 मे रोजी सायंकाळी 9:30 ते 10 वाजण्याच्या सुमारास तीन युवक एका जखमी युवकाला घेऊन उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल झाले. तेथील डॉक्टर मनोज कुमार कवडे हे त्यांच्या सहकारी कक्ष सेवक अनंत गोरे हे आपल्या कर्तव्यावर असताना जखमी युवकाला आल्यानंतर केस पेपर काढत असताना तीन अज्ञात व्यक्तीपैकी एका व्यक्तीने डॉक्टरांना व कक्ष सेवकाला अश्लील भाषेत शिवीगाळी करण्यास सुरुवात केली. त्यानंतर कक्ष सेवकाच्या पायावर लोखंडी स्टूल घालून अज्ञात दोन व्यक्तीने डोक्यावर आपटून डोक्याला जखम केली. तसेच डॉक्टरांना अश्लील भाषेत शिवीगाळी केली. त्यानंतर केस पेपर वर दगडाने काचावर मारून काचाचे नुकसान करून उपजिल्हा रुग्णालय येथील मुख्य दारावर दगडफेक करण्यात आले. तसेच काही रुग्णांना मारहाणही करण्यात आली असल्याची माहिती मिळत असून सदर प्रकार CCTV मध्ये कैद झाला आहे. तसेच रुग्णालयामध्ये दहशतीचं वातावरण पसरवण्यात आलं होतं. सदर घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश देशमुख तसेच तुळजापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रवींद्र खांडेकर हे तातडीने घटनास्थळी दाखल झाले. सदर हल्लेखोर हे त्या ठिकाणावरून फरार झाले होते. या हल्ल्यामध्ये कक्षसेवक गंभीर जखमी झाला असून उपजिल्हा रुग्णालय तुळजापूर येथे अतिदक्षता विभाग येथे वैद्यकीय उपचार सुरू आहे. तर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. म मराठी न्यूज साठी ब्युरो रिपोर्ट, म मराठी न्यूज, तुळजापूर.
अनंत गोरे.
बर, आपण काय आहात उपजिल्हा रुग्णालयामध्ये?
कक्षसेवक.
कक्षसेवक. काय झालं होतं काल रात्री प्रकरण? किती वाजता सुमारास झाला होता आणि किती लोक होते ज्यांनी आपल्यावर हल्ला केला?
चार लोक होते, 10 वाजता.
बर, काय कारणाने आले ते हॉस्पिटलमध्ये?
एक पेशंट घेऊन आले होते, तिघ जण त्याच्यासोबत होते.
बर, कशात आले ते?
नाही, बाहेर कुठली गाडी होती की मी मध्ये होतो. मी एकाचं ड्रेसिंग करत होतो पहिले. ती बेडवर, ह्या बेडवर घ्या म्हणल्यावर त्यांनी शिव्या दिले. मी म्हणलं, शिव्या देऊ नका दादा, पेपर काढा. हां, आम्ही बघतो लगेच. तर तेवढा ती त्या पेशंटनंच मारलं मला पहिला हात.
पेशंटनं मारलं?
स्वतः.
हां.
पुन्हा बाकीचे ती दोन तीन बाहेरचे अजून बोलवून घेतले मग.
बर, सोबतच होते का बोलवून घेतले फोन लावून?
मध्ये एक जण होतं, बाहेर दोन होते.
अच्छा, त्यांनी काय काय केलं?
स्टूल घातलं इथं, खाली पडून मारलं, लाता बुक्क्या घालून डोक्याला.
अच्छा, तर तुम्ही ॲडमिट आहेत का आता? अच्छा, डॉक्टरांसोबत काय वर्तन झालं का?
डॉक्टरांना पण ते अंगावर जात होते.
अच्छा.
हां, मला तिकडं खाली दुसऱ्या वार्डात नेऊन लपवलं त्यांनी, जास्त दगड मोठे घेऊन.
अच्छा, तुम्हाला मार लागल्यामुळे ॲडमिट झालात.